हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Deep Shivalkarमध्ये. तर मी आज आलो आहे संगमेश्वर रोडला आणि संगमेश्वर रोडला असा फेमस असं मंदिर आहे, भरपूर जुनं असं मंदिर आहे, मी ऐकला होता. तर माझ्या आता श्रीवर्धन, मंडणगड, खेड, चिपळूण, ratnagiri असे एक बाईकवरनं ट्रिप होत होत आहेत कामानिमित्त. तर मी भरपूर वेळा ह्या मंदिराबद्दल ऐकला होता. तर माझा मन आज झाला की आज ह्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करावा असा माझा मन आज झाला आहे. तर माझ्या मागे तुम्हाला कमानी पाहायला मिळत असेल मंदिराची आणि आजूबाजूला पूर्ण जंगल आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला आजूबाजूला पूर्ण जंगल दिसेल आणि संगमेश्वर रोडपासून तीन ते चार किलोमीटरपासून आपल्याला हा गाव लागतो राजवाडी. इथे हे सोमेश्वर मंदिर आहे आणि गरम पाण्याची कुंड आतमध्ये. नमस्कार बाबा. तर भरपूर वेळा ऐकला होता या मंदिरबद्दल, तर आज आपण मंदिर पाहूया. हा हा जातो. तर गरम पाण्याची कुंडही आहे, ते आज पाहूया आपण. हायवेपासून दोन तीन किलोमीटर आतमध्ये गाव आहे राजवाडी. त्याच्या इथे मंदिर आहे. तर पाहूया आपण मंदिर कसं आहे. भरपूर जुनं असं मंदिर म्हटलं जातं. तर आज आपण पाहणार आहोत तो मंदिर. आणि आजूबाजूला शेती आणि आपल्याला पूर्ण जंगल पाहायला मिळेल. भरपूर सुंदर ठिकाण आहे. पाऊसही भरपूर होता आज. मंडणगड ठिकाणी, मंडणगडच्या रस्त्यावर तर आज पूर्ण दरडीच कोसळलेले आहेत नवीन रस्त्यावर. तर ही आजूबाजूला आपल्याला पूर्ण जंगल पाहायला मिळतो आणि पक्ष्यांची आणि बेडकांची आपल्याला आवाज ऐकायला मिळतील, कारण आजूबाजूला नदी असणार इथे. आणि ही गरम पाण्याची कुंडही आहे, भरपूर अशी फेमस कुंड आहे ही. तर पूर्ण पायरी रस्ता इथून मला वाटतं मधून शेती असणार, शेतीच्या आजूबाजूसून आपल्याला रस्ता असणार आहे जायला मंदिराकडे. पण जास्त काय रस्ता मंदिर काय लांब नाही रस्त्यापासून. तर पाहूया आपण. तर ह्या मंदिराबद्दल मी भरपूर वेळा ऐकलेला, पण कधी योग नाही आला होता की आपल्याला हा मंदिर पाहायला मिळेल.
तर आजूबाजूला आपल्याला मस्त हिरवागार गवत पाहायला मिळतं आणि त्यामधूनच असा छोटासा रस्ता आपल्याला अजून मन हेलावून टाकतो. फ्रेंड्स, ratnagiriला पाऊस भरपूर पडला आहे आणि आज आहे वटपौर्णिमा आहे आणि मला वाटतं रात्रीपासून पाऊस पडतो इथे. इथून आपल्याला मंदिर समोर पाहायला मिळतो आणि इथून राईट मारला तर आपल्याला गरम पाण्याच्या कुंडाकडे जायला रस्ता आहे. इकडे येण्यासाठी रस्ता चांगला आहे, पूर्ण लाद्यांचा रस्ता आहे. आणि आल्यानंतर आपल्याला पाण्याची वाफा पाहायला मिळत असतील, गरम पाण्याची. तर फ्रेंड्स, आपल्यासमोर आता गरम पाण्याचे कुंड दिसत आहे आणि आपल्याला पाण्याचे वाफारे पाहायला मिळतील गरम पाण्याचे. मिळतील एवढं पाणी गरम आहे, एकदम पाणी गरम आहे. आंघोळ करू एवढं कडकडीत पाणी आहे. आपल्याला वाफा पाहायला मिळतील. कुंडाच्या वरील आपल्याला भाग आपल्याला ओपन पाहायला मिळेल, जो वाफा जाण्यासाठी आहे. आणि बाजूलाच आपल्याला चिऱ्यांचा बांधकाम पाहायला मिळेल. इथून आपल्याला मंदिराचा प्रवेशद्वार पाहायला मिळेल. तर खूप अशी सुंदर गरम पाण्याची कुंड आपल्याला पाहायला मिळते. अशीच कुंड आपल्याला आरवलीमध्ये पाहायला मिळेल.
तर फ्रेंड्स, ह्या दिशेने या इकडनं आपण पाहिलं तर आपल्याला भरपूर बुडबुडे पाहायला मिळतील, जे पाण्याच्या खालच्या बाजूने येत आहेत जमिनीतून. भरपूर जुना अशी कुंड बोलली जाते पाण्याची. पाचशे सहाशे वर्षापूर्वीची अशी कुंड आहे आणि मंदिरही तेवढाच जुनं आहे. काय काय काही जण येतात इथे, बटाटे घेऊन येतात, तांदूळ घेऊन येतात आणि फडक्यामध्ये थोडा वेळ ठेवून बॉईल करतात, शिजेपर्यंत थांबतात. तर चला फ्रेंड, आपण आता गण सोमेश्वर मंदिर पाहूया. पूर्वीची लोक जे मुंबई, राजापूर, गोवा साईडची जे चालत प्रवास करायची, तर ती म्हणायची की आम्हा आम्ही जेव्हा जायचो तर आम्हाला असं गरम पाण्याची कुंड लागायची. एक गरम पाण्याची कुंड आपल्याला आरावलीमध्ये आहे, आठ नऊ किलोमीटर मागे, आणि त्याच रस्त्याला आपल्याला संगमेश्वर पासून चार किलोमीटर अगोदर आपल्याला राजवाडी गाव लागतो, तिथे ही कुंड आहे. म्हणजे पूर्वीची लोकं इथूनच जायत असतील. म्हणजे तीनशे चारशे वर्षापूर्वी जेव्हा हायवे नव्हता तेव्हा मा माझ्या मते हाच मार्ग असणार जो मुंबई गोवा लोक पायी जात असतील. मंदिर पाहिला तर पूर्ण दगडाचा आपल्याला मंदिर पाहायला मिळेल आणि भरपूर जुनं आहे. पांडवकालीन आपल्याला मंदिर पाहायला मिळतंय. मंदिरमध्ये लाकडाचं काम भरपूर दिसतं आणि नक्षीदार काढलेले आहे, त्याच्यावर डिझाईन हे आपल्याला लक्ष वेधून टाकेल. फ्रेंड्स, ह्या लाकडावर आपल्याला जी नक्षी दिसते ती हनुमानाची दिसते आणि इथे आपल्याला धनुष्य बाण घेऊन आपल्याला जे चित्र दिसत आहेत हे काहीतरी रामायणाशी निगडीत असणार. तर ह्याचा इतिहास आपल्याला थोडाफार, जास्त नाही, गुगलवर सर्च मारला तर सापडेल. आणि हे जे दोन तोंडी गरुड आपल्याला पाहायला मिळतो, ज्याच्या दोन्ही चोचीमध्ये हत्ती पाहायला मिळतो.
आणि पायाखाली आपल्याला हत्ती पाहायला मिळतील. तर ह्यालाही आपल्याला ह्याची आपल्याला माहिती गुगलवर पाहायला मिळेल. आणि इथे आपल्याला बासुरी घेऊन बहुतेक श्रीकृष्णच असणार, कारण पायाजवळ गाय आहे तर श्रीकृष्ण असणार आणि हा ते गवळणी असणार, असा चित्र आपल्याला भासवत आहे. इथे पाहिलात तर आपल्याला तलवार आणि हातात भाले घेऊन सैन्य पाहायला मिळतंय जे लढाई करत आहेत. आणि इथे आपल्याला घोड्यावर घोड्यावर बसून तलवार घेऊन आपल्याला लढाई करताना पाहायला मिळत आहेत. हातात काहीतरी तलवार का भाल दिसत असेल आपल्याला. इथं अंधार आहे त्यामुळे नीट आपल्याला काही व्यवस्थित पाहायला मिळणार नाही. तर हे पांडवकालीन मंदिर पूर्ण आपल्याला दगडी काम दिसेल, दगडावर आपल्याला नक्षीकाम दिसते. आणि दरवाजाच्या दारकशीच्या वरती आपल्याला गणपतीची मूर्ती पाहायला मिळेल. दगडी पाषाणाची आपल्याला नंदीची मूर्ती पाहायला मिळते. आतमध्ये आपल्याला शंकराची पिंड पाहायला मिळेल. तिथे आपल्याला प्रवेश नाही कारण भरपूर स्ट्रिक्टली असतो. आपल्याला शंकराच्या पिंडीजवळ जायचं असेल, पूजा करायला असेल तर आपल्याला नीट वस्त्र फक्त अंगावर टावेलच असतो, पूर्ण आंघोळ करून तिकडे जावं लागतं. आणि दोन गाभारे असलेला हा मंदिर आहे. भरपूर भरपूर जुन्या पद्धतीचं असे मंदिर आपल्याला पाहायला मिळतील. तर वरच्या बाजूला आपल्याला गणपतीची मूर्ती पाहायला मिळते, खाली आपल्याला शंकराची पिंडी पाहायला मिळेल आणि वरती आपल्याला गणपतीची मूर्ती पाहायला मिळेल, जे पूर्ण दगडी कामात हा पूर्ण दोन्ही गाभारे केलेले आहेत. आणि असे मंदिर आपल्याला भरपूर जुने असे जे मंदिर असतात ते आपल्याला भरपूर जुन्या पद्धतीचेच पाहायला मिळतील. दोन गाभारे असलेले, खाली शंकराची पेंडी आणि वरती गणपतीची मूर्ती दगडी पाषाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण मंदिर आपण जर पाहाल भरपूर जुना असं मंदिर आहे. लाकडी कामामध्ये लाकडी काम आहे आणि दगडी काम आहे. म्हटलं जातं की अशा ज्या अशा दोन गाभाऱ्याचे मंदिर चारशे पाचशे वर्षापूर्वीच स्थापना स्थापित केलेले आहेत, बनवण्यात आलेले आहेत. आणि इथे आपल्याला भरपूर अशा मूर्त्या पाहायला मिळतील. इथे आपल्याला अंधारात तुम्हाला थोडंफार दिसेल, शंकराची पिंडी आहे. इथे आपल्याला नंदी आणि शंकराची छोटीशी पिंडी पाहायला मिळेल. समोर आपल्याला बहुतेक विठ्ठलाची मूर्ती पाहायला मिळेल. पण भरपूर जुन्या मूर्ती आहेत. इथे जी आहे ती गणपतीची दगडी मूर्ती आहे. हे जे आहे हातात डमरू आणि हातात तलवार घेऊन असलेली मूर्ती आहे. बहुतेक शंकराची असणार. हातात त्रिशूल दिसतोय उभा. आणि ही जी मूर्ती आहे महाकालीची असणार बहुतेक. भरपूर जुन्या अशा मूर्ती आहेत की ह्यामध्ये भरपूर नॉलेज लागतं जुना, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही कुठल्या मूर्ती आहेत. आणि ह्या मंदिराचा हा भुयारी मार्ग आहे. इथे जे दिसतंय तो बंद करण्यात आलेला आहे. लोखंडी हे टाकलेलं आहे. लोखंडी तुकडा टाकून आपल्याला हा भुयारी मार्ग बंद केलेला आहे. हा भुयारी मार्ग वरती भवानी मंदिर आहे तिथे जातो. शिवाजी महाराजांच्या काळातला हा जो भुयारी मार्ग आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा जो आपल्याला ही खिडकी दिसते ही प्रवेशद्वार होती पहिले आतमध्ये जाण्यासाठी मंदिराची, नंतर समोरून करण्यात आलेली दर्शनासाठी. पहिले इथून आपल्याला आतमध्ये जायला लागायचं शंकराच्या ह्याच्यात गाभाऱ्यात. दोन्ही साईडला आपल्याला तसंच पाहायला मिळेल.
मंदिराचं पूर्ण काम पाहायला आपल्याला मिळेल तर लाकडी नक्षीदार काम पाहायला मिळतील. कमानी किंवा चौरस आपल्याला पूर्ण लाकडी नक्षीदार पाहायला मिळतील. भरपूर सुंदर असा मंदिर आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही भरपूर मंदिर पाहिले असतील, पण त्यामध्ये हा मंदिर जो आहे हा शंभरामधनं एक असणार आहे. आपल्याला जो गणपतीच्या वरती नक्षीदार पाहायला मिळतोय, पूर्ण दगडी काम आहे. आणि वरचा आपल्याला जो चौरस दिसतोय तोही दगडी कामाचा केलेला आहे. भरपूर जुन्या आपल्याला मूर्त्या पाहायला मिळतात इथे. खाली आपल्याला शंकराची पिंडी पाहायला मिळेल. हे जे आहे ते आपल्याला चंदन उकळण्यासाठी आहे. फ्रेंड्स, कधी संगमेश्वर किंवा आरवलीच्या ठिकाणी आपला जर जर कधी फेरा झाला तर ह्या मंदिरला नक्की हजेरी लावा. भरपूर सुंदर असा मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि भरपूर जुन्या अशा मूर्त्या आपल्याला इथं पाहायला मिळतील आणि भरपूर जुनं असं मंदिर आपल्याला इथे पाहायला मिळेल. तर आलात तर नक्की या आणि ह्या मंदिरामागे इतिहास काय असेल तर आपल्याला गुगलला पाहू शकता, तर तिथे आपल्याला या मंदिराची माहिती मिळेल. दोन गाभारे असलेले मंदिर आपल्याला भरपूर जुने वर्ष भरपूर जुने जे असतात पाचशेच्या सातशे वर्षापूर्वीचे त्या काली कालातील मंदिर आपल्याला पाहायला मिळतील दोन गाभाऱ्याचे. वरती गणपती आणि खाली आपल्याला शंकराची पिंडी पाहायला मिळेल आणि समोर आपले नंदी विराजमान आहेत. मंदिराच्या बाजूला आपल्याला भरपूर अशी हिरवळच पाहायला मिळेल, कारण पावसाळा आहे, जून महिना संपत आलेला आहे. फ्रेंड्स, समोरच आपल्याला दगडाचा भला मोठा स्तंभ पाहायला मिळतोय.
फ्रेंड, भरपूर असा जुन्या काळातील आपल्याला इथे पाषाणी मूर्त्या पाहायला मिळतील आणि भरपूर चारशे वर्ष, चारशे पाचशे बहुतेक सहाशे वर्ष धरून चाला तर एवढा जुन्या काळातील आपल्याला मंदिर इथे पाहायला मिळेल. आणि सगळ्या दगडी पाषाणी मूर्ती आहेत आणि बहुतेक मंदिर दगडानेच केलेलं आहे, कोरीव काम आहेत आणि लाकडी कोरीव काम आहे. तर इथे भरपूर असा जुना इतिहास आपल्याला पाहायला मिळेल. तर संगमेश्वर आणि आरवलीच्या मधोमधच हे मंदिर आहे. आरवलीपासून आपल्याला आठ ते नऊ किलोमीटर आतमध्ये आपल्याला राजवाडा राजवाडी गाव लागेल आणि संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे तिथून दोन ते तीन किलोमीटर हा गाव आहे राजवाडी. तिथून आपल्याला आतमध्ये एक ते दीड किलोमीटर असं मंदिर आतमध्ये आहे आणि आजूबाजूला आपल्याला पूर्ण शेती आणि पूर्ण हिरवळ दिसेल. तर खूप असे सुंदर मंदिर आहे. तर आलात तर नक्की दर्शनाला या इकडे आणि गरम पाण्याची कुंडही पाहायला मिळेल. भरपूर स्वच्छ पाणी आहे गरम पाण्याच्या कुंडामध्ये आणि भरपूर सुंदर असं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.